लग्नाचे आमिष दाखवून वारंवार संबंध ठेवणे, धमक्या देणे आणि पाच महिन्यांचा गर्भ बेकायदेशीररित्या पाडल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यातील सुनावणी पनवेल न्यायालयात एकोणीस नोव्हेंबर रोजी तहकूब करण्यात आली आहे. पीडितेने साक्षीसाठी अतिरिक्त वेळ मागितल्यानंतर न्यायालयाने तिची विनंती मान्य केली असून पुढील सुनावणी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी पनवेल न्यायालयात होणार आहे. आरोपी अभिजित पाटील, वयवर्ष तीस, राहणार गोरठण खुर्द, हा तळोजा कारागृहात न्यायालयीन कोठडीत आहे. पीडित महिलेच्या तक्रारीनुसार दोन हजार एकोणीसमध्ये ओळख झाल्यानंतर आरोपीने घरातील वादाचा फायदा घेत संपर्क वाढवला. ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये घरात घुसून जबरदस्ती केल्याचा गंभीर आरोप पीडिताने एफ I आरमध्ये नमूद केलाय. दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या काळात लग्नाचे आश्वासन देत तांबाटी, खोपोली, पाली अशा विविध ठिकाणी लॉजवर नेऊन संबंध ठेवल्याचे तक्रारीत म्हटले आहे. गर्भवती झाल्यानंतर आरोपीने थंड पेयात गोळी देऊन गर्भपात घडवून आणल्याचा आरोप देखील पीडितेने केला आहे. नंतर लग्नास नकार देत धमक्या दिल्याने तिने पोलिसात तक्रार दाखल केली. हे सर्व आरोप एफ I आरमधील असून त्याबाबतचा अंतिम निर्णय पनवेल न्यायालयात होणार आहे. सम्राट मराठी LIVEसाठी ब्युरो रिपोर्ट, पनवेल.